नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील हाजी गुलाम पटेल यांना सापडलेला मोबाईल फोन परत केला. पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या हस्ते मोबाईल मालक अमर पाटील यांच्याकडे सुपूर्द. गुलाम पटेल यांचा गुलाब पुष्प देऊन पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या हस्ते सत्कार. गुलाम पटेल यांची कामगिरी माणुसकीला जिवंत ठेवणारी, पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्याकडून कौतुक.
परंडा येथील रहिवासी गुलाम आयुब पटेल त्यांची या समाजाच्या प्रती असलेली जबाबदारी जी आहे ती जिवंत ठेवली आणि जो मोबाईल आहे त्यांनी तो त्यांच्या मूळ मालकापर्यंत पोहोचवण्यामध्ये पोलीस प्रशासनाची एकूणच समाजाची जी मदत केलेली आहे त्याबद्दल मी संपूर्ण पोलीस प्रशासनाच्या वतीनं त्यांच्या मनापासून आभार मानतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील हाजी गुलाम पटेल यांना परंडा कुर्डवाडी रोडवर सापडलेला मोबाईल फोन परत केल्यानं पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. मुंगशी तालुका माढा येथील अमर राजेंद्र पाटील यांचा वन प्लस कंपनीचा मोबाईल फोन दिनांक एकोणावीस जून रोजी कुर्डवाडीकडे जात असताना गहाळ झाला होता. तर परंडा येथील हाजी गुलाम पटेल हे मोटरसायकलवरून कुर्डवाडीकडे जात असताना मोबाईल सापडला होता. गुलाम पटेल यांनी सापडलेला मोबाईल फोन मूळ मालकाला पोहोचावा यासाठी परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्याकडे जमा केला होता. शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या हस्ते मोबाईलचे मालक अमर पाटील यांच्याकडे मोबाईल फोन सुपूर्द करण्यात आले. गुलाम पटेल यांनी सापडलेला मोबाईल परत केल्यानं व त्यांच्या इमानदारीमुळे त्यांचं कौतुक करण्यात आलं. तर मोबाईल मालक अमर पाटील यांनी गुलाम पटेल यांचे आभार मानले व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मोबाईल मालक अमर पाटील यांच्यासह ॲडव्होकेट अजित महाडिक, आप्पा जगताप, विजय मोरे तसेच police constable wish-, Vishal Khose, police constable Shinde उपस्थित होते.
पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, पोलीस ठाणे परंडा. आज या ठिकाणी आपण सगळेजण परंडा येथील रहिवासी गुलाम आयुब पटेल यांचे या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. विषय असा आहे, दिनांक एकोणवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मुंगशी येथील रहिवासी श्री अमर राजेंद्र पाटील हे मुंगशी येथून कव्हे येथे जात होते. जात असताना त्यांचा मोबाईल जो आहे तो वन प्लस कंपनीचा कुर्डवाडी परंडा कुर्डवाडी रोडवर त्यांच्याकडून गहाळ झाला होता.
आणि त्याच दिवशी श्री गुलाम आयुब पटेल राहणारा परांडा हे परांडा येथून कुर्डुवाडीकडे जात असताना त्यांना तो मोबाईल सापडला. तो मोबाईल त्यांना त्या ठिकाणी सापडल्याच्या नंतर साधारणतः पंधरा मिनटं पंधरा ते वीस मिनटं त्या ठिकाणी मोबाईल कुणाचा तरी आजूबाजूच्याच व्यक्तीचा असेल या उद्देशाने त्या ठिकाणी थांबून त्यांची वाट पाहिली त्यांनी, वेळात वेळ काढून विशेष म्हणजे. आणि वीस पंचवीस मिनटं थांबल्याच्या नंतरही त्या कुणी आला नाही किंवा त्या मोबाईलवर फोन न आल्यामुळं त्यांचे जे कुर्डुवाडीला काम होतं त्या कामासाठी ते कुर्डुवाडीला निघून गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तो मोबाईल स्विच ऑफ झाला. आणि स्विच ऑफ झाल्याच्यानंतर त्यानंतर परत परंड्याला आले आणि मोबाईल चार्ज केला. पुन्हा त्यांनी वाट पाहिला पुन्हा ते फोन येईल म्हणून, पण फोन आला नाही. नंतर मग ते पोलीस स्टेशनला आले आणि तो मोबाईल त्या ठिकाणी त्यांनी जमा केला. जमा केल्याच्या नंतर मग त्या नं नंबरवर राजेंद्र अमर पाटील यांचा फोन आला. फोन आल्याच्या नंतर मग त्यांना मी सांगितलं की तुमचा मोबाईल सुरक्षित आहे. एका सद्गृहस्थाने तो मोबाईल त्यांना सापडल्यानंतर त्यांनी मोबाईल पोलीस स्टेशनला आणून जमा केलेला आहे, तुम्ही निश्चिंत राहा, उद्या तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या, असं त्यांना मी सांगितल्यानंतर आज ते या ठिकाणी आलेले आहे. फार महत्त्वाची ही घटना आहे मित्रांनो, कारण की आजचा हा जो काळ आहे हा मानवी मूल्यांचा ऱ्हास झालेला काळ आहे, नैतिकतेचा ऱ्हास झालेला काळ आहे. लोकांकडे एकमेकांसाठी वेळ राहिलेला नाही. लोकांची वस्तू सापडल्याच्या नंतर, मौल्यवान वस्तू सापडल्याच्या नंतर अशा प्रकारे त्या वस्तूचं जतन करणे आणि सुरक्षित ठिकाणी त्या वस्तूला पोहोचवणे, आणि एवढंच नाही तर ज्या व्यक्तीचा आहे त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याची जी काळजी या ठिकाणी गुलाम आयुब पटेल यांनी घेतलेली ती निश्चितच प्रशंसनीय आहे आणि मानवजातीला जिवंत ठेवणारी आहे. आज आपण सगळ्यांकडे वेळ नाही वेळ नाही अशा प्रकारची आपलं वर्तन आहे, पण अशातही एवढ्या धकाधकीच्या काळातही त्यांचा वेळात वेळ त्यांनी काढला, त्यांची या समाजाच्या प्रती असलेली जबाबदारी जी आहे ती जिवंत ठेवली आणि जो मोबाईल आहे त्यांनी तो त्यांच्या मूळ मालकापर्यंत पोहोचवण्यामध्ये पोलीस प्रशासनाची एकूणच समाजाची जी मदत केलेली आहे त्याबद्दल मी संपूर्ण पोलीस प्रशासनाच्या वतीनं त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्यांच्याकडून अशीच साथ, असंच समर्थन यापुढे देखील पोलीस खात्याला लाभेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.